आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी घटनास्थळी जाऊन आढावा घेतला. घटनास्थळी पोलीस होते की नाही याची सुद्धा माहिती घेतली जाणार. रायगडमध्ये मुसळधार पाऊस सुरू. श्रीवर्धन तालुक्यामध्ये काही भागात झाडं कोसळली. विद्युत खांबांवर झाडं पडल्यामुळे वीज पुरवठाही खंडित. मंत्री गिरीश महाजनांकडून कुंडमळा पूल दुर्घटनेबाबत जखमींची विचारपूस. जखमींवर पवना रुग्णालयामध्ये उपचार सुरू. कोकणमधल्या काही भागांमध्ये अतिमुसळधार ते मुसळधार पावसाचा इशारा, तर रायगडमध्ये काही ठिकाणी अतिवृष्टीचा हवामान खात्यानं दिला अंदाज. रोहित पवार यांनी घेतली इंद्रायणी पूल दुर्घटनेमधल्या जखमींची भेट. नातेवाईकांसोबत संवाद साधून त्यांना दिला धीर. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस. पावसानं मुंबई गोवा महामार्गावरच्या लांजा ST stand परिसरामध्ये पाणी साचलं. ठेकेदारांच्या दर्जाहीन कामामुळे पाणी रस्त्यापर्यंत आल्याची माहिती. मराठवाड्यामध्ये विजांच्या कडकडाटांसह पावसाची शक्यता. पुढील 24 तासांमध्ये मान्सून विदर्भामधला आणखी काही भाग व्यापण्याचा अंदाज. इंद्रायणी पूल निकृष्ट दर्जाचा, माजी आमदार बाळा बेगडे यांचा आरोप. पायी जाण्यासाठी 30 वर्षांपूर्वी हा लोखंडी पूल बांधण्यात आल्याची माहिती. खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडून इंद्रायणी पुलाची पाहणी, नागरिकांसोबत संवाद साधला. दुर्घटनेमधल्या जखमी झालेल्या व्यक्तींची भेट घेऊन घटनेचा आढावा घेतला. दुर्घटनेच्या मागचं कारण शोधण्यासाठी समिती स्थापन केली जाणार. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी या संदर्भात दिली माहिती.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.